जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. लाडकी बहीण योजना सुरू होऊन तब्बल नऊ महिने उलटत आल्यानंतर देशातील पहिल्या आधार कार्ड धारक असलेले रंजना सोनवणे यांना या योजनेचा लाभ मिळणार आहे. रंजना सोनवणे यांनी लाडकी बहीण योजनेसाठी नारी शक्ती दूत ॲपच्या माध्यमातून अंगणवाडी सेविकेमार्फत नोंदणी केली होती. त्यासाठी त्यांनी आधार card, bank passbook, bank of India, लोणखेडा शाखा व इतर आवश्यक कागदपत्रे सादर केली होती. मात्र योजनेची रक्कम त्यांच्या खात्यात जमा होत नसल्याचे निदर्शनास आले. पुढील चौकशीत असे स्पष्ट झाले की त्यांचे आधार कार्ड हे अंधेरी येथील आयडीबीआय बँकेशी संलग्न असून त्यामुळे लाभाची रक्कम त्या खात्यात जमा झाली होती. यासंदर्भात बँक ऑफ इंडिया आणि आयडीबीआय बँकेतील खात्यांची पडताळणी करण्यात आली. या प्रकरणाची दखल घेऊन जिल्हाधिकारी डॉक्टर मित्ताली सेठी यांनी यंत्रणेला तातडीने कार्यवाहीच्या सूचना दिल्या होत्या. त्यानुसार आता रंजना सोनवणे यांचे पोस्टात खाते उघडण्यात आले असून पुढील महिन्यापासून लाडक्या बहीण योजनेचा लाभ यात त्यांना मिळणार आहे. तर याआधीचे पैसे देखील संबंधित बँकेतून त्यांना देण्याची कार्यवाही करण्यात येत आहे. रंजना सोनवणे या देशातील पहिल्या आधार कार्ड धारक असून त्या नंदुरबार जिल्ह्यातील शहादा तालुक्यातील टेंभली गावच्या रहिवाशी असून त्या मोलमजुरी करून आपला जीवनचरित्रार्थ चालवितात. या संदर्भात देशातील पहिल्या आधार कार्ड रंजना सोनवणे यांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. तसेच नंदुरबार जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली सेठी यांनीही प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
मी रंजना सोनवणे, भारतात भारतात आधार कार्डाची महिला. तर मी एवढे दिवसात लाडकी बहिणीची योजना निघाली त्यापासून मी फिरायची, तर मला ते पैसे टाक अकाउंटमध्ये पडत नाही होते. मग मी के वाय सी केली, आधार कार्ड लिंकिंग केलं, असं मी काही बऱ्याच दिवसात मी फिरली तर ते पैसे पडत नाही होतं. मग ते पैसे कुठे दाखवायचे? बँका ए बीला.
I D बँकला दाखवायचे. मग ते पैसे तिथून त्या मॅनेजरने काढून मला ह्या बँकात बँका अपडेट दाखवल्या. मग ते तेरा हजार पाचशे रुपये भेटले मला. चेक दिलं तर चेक मी बँकात जमा केला आहे. तर ते मला एवढी मदत भेटली. नितीन ताई, कलेक्टर साहेब यांनी मला मदत केली, त्याबद्दल मी आभारी आहो. मला आता पुढे याच्यात हातमजुरी करून मी थकले, आता मला काहीतरी व्यवसायी पाहिजे. ते पैसे मला वापर करण्यासाठी, मुलांच्या शिक्षणासाठी वापर करू मी, असं माझं धन्यवाद आहे. मला मुलीने तीन मुलं आहेत, तीन मुलांना मी हातावर शिक्षण करत आहे. हातमजुरी करून एक टायमाला एक म्हणजे एक टायमाला जेवण कमी करायचं, एक टायमाला पोटभरी जेवण करायचं, पण ते पैसे बचत करून मी मुलांचे शिक्षण पुरं केलं. मला अधिकार याचे मोठले मोठले साहेब याचे भरपूर काही शिक्षण करा मुलांना, आम्ही काहीतरी व्यवसाय करू त्यांना. तर त्या लालचमध्ये मी पोटाला कमी केलं, मुलांना शिक्षण दिलं. हितेश नावाचा मुलगा आहे तो बारावीला आहे, एक लहान मुलगा आहे तो अकरावीला आहे आणि मोठा मुलगा आहे तो बी कॉम. पण आम्ही दोघी हातमजुरीच करतात, त्यांना काही भरपूर थकावा झाला आहे, त्यांना एकटेवरच माझं बोजा पडतो, पण सपोर्ट म्हणून त्यांना घेऊन जाते, एवढं तेवढं काम करायचे ते पण. असं म्हणणं आहे की सरकारने मोठी फॅक्टरी करावं, तर बाहेर जायची गरज नसेल. सर्व गुजरात जातात, ते गुजरात जाणार नाही. हातमजुरी जर भेटली तर ते इथंच काम गर्दी करतील.
ॲक्च्युली रंजना अ, सोनावणे जे शहादामध्ये राहतात, त्यांचे अ, लाडकी बहीणचे जे बेनिफिट्स होते ते त्यांच्या अकाउंटमध्ये नाही आले. ही माहिती आम्हाला जेव्हा अ, मिळाली अ, तेव्हा लगेच I D B आयमध्ये त्यांचं चुकीचं एक फ्रॉड्युलेंट अकाउंट मुंबईची ब्रांचमध्ये रजिस्टर झालं होतं आणि तो आधार अ, चुकीचा लिंक होता. त्या आधारला इमिजिएटली पुढचे दिवस आम्ही डिलिंक केला आणि अम, जे नवीन एक पोस्टल पेमेंट अकाउंट आम्ही एक दिवसात तो अकाउंट उघडला आणि सेम डे त्यांचा आधार लिंकिंग केला. तर आता तो आधार बरोबर असल्यामुळे पुढची जी सगळी पेमेंट्स आहेत ते त्यांना मिळतील. सायमल्टेनियसली जे जुना बँक अकाउंट होता आणि त्यामध्ये त्यांची दहा महिन्याची पेमेंट शिल्लक होती, अम, ती आम्ही आधार डिलिंक करण्यानंतर त्यांचे हातात आता अ, सोमवारी त्यांच्या हातात एक डिमांड ड्राफ्ट आम्ही अ, दिला आहे. अ, पण I D B आयमध्ये जेव्हा ते कंप्लेंट घेऊन गेले होते, त्याचं जे ग्रीव्हन्स रिड्रेसल होता त्याच्यामध्ये थोडा डिले झाला होता आणि तो वेळेमध्ये व्हायला पाहिजे होता. तर बँकेला पण आम्ही आता लेटर इश्यू केले आणि त्यांचा जवाब पण मागून घेतलाय. आणि यापुढे अ, असे प्रकार जर कोणाला जर आहे ज्यांच्याकडे लाडकी बहीणचा लो लाभ तुम्हाला नाही मिळत आहे फॉर what ever reason, तर लाडकी बहीणचं एक ग्रीव्हन्स रिड्रेसलचं पोर्टल पण आहे आणि एक नंबर पण आमचा जे डी डब्ल्यू सी डीचा आहे ते मी अ, खाली देते आणि त्या नंबरवर आपण लँडलाईनवर फोन करून अ, दहा ते सहामध्ये आमच्याकडे कंप्लेंट रजिस्टर करू शकतात. अ, जी पण आमच्याकडे कंप्लेंट आली ते नक्की आम्ही आमच्या स्तरावर तपासून त्याला अ, सोडवू. Thank you.